एकशे पंच्याऐंशी राहिले त्यांच्या राहिले त्यांच्या लोकसभेची अरे आम्ही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात तयारी करू आलो ना असं नाही की आमचा मित्रपक्ष उभा राहणार म्हणून आम्ही तयारी करत नाही आमचा मित्रपक्ष असला तरी त्याच ताकदीची तयारी आम्ही उभी करतो मित्रपक्षीय कोण मित्रपक्षीय आणि प्रश्नच नाही पक्षाचा एक निष्ठा कार्यकर्ता आहे मित्र पक्षाला मी आम्ही पक्षाला साधे देतो कोणी व्यक्तीचे काही द्वेष थोडा आमच्याजवळ नाही काय वाटता आचार्य कधीपासून निवडणूक किती बिघडले निवडणूक आयोग गायों ज्या इतकरीत तारीख तेव्हा आचार्य ता लागू होईल जरांगे पाटील म्हणाले की विरोधक जरी येत नसेल सत्ताधाऱ्याला काय अडचण आहे आरक्षण द्यायला एखादी सत्ता आहे हे बघा आम्हाला जेवढं कायद्याच्या चौकटीत बसून जसं आरक्षण देत आहेत तसं आम्ही दिलं त्याच्यावर त्यांचं समाधान नाही आहे तो त्यांना यापेक्षा जास्त काही लागतं तो मागण्याचा त्यांना अधिकार आहे पण आत्ता ज्यांना कोणाला जास्त मतं पडली आणि ते निवडून आलेत त्यांनी काय कशा पद्धतीनं मागण्या करतात फक्त एकच मागणी करावं त्यांनी काँग्रेसने राष्ट्रवादीने शिवसेनेने की जरंगी पाटील जे म्हणतात ओबीसून आरक्षण द्या ते आरक्षण द्यायला आम्ही तयारी त्यांनी जाहीरनाम्यामध्ये टाकाण दोनशे पाटील उमेदवार आम्हाला काहीही वाटत नाही खुशाल त्यांनी उमेदवार उभे करावं त्यांना अधिकार आहे असं कोण माणूस इकोनला नको बरो म्हणणारा असं म्हणताच येत नाही बरं ना सांगितलं मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांच्या की मी लोकसभेमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या ही मराठा समाजाला आरक्षण द्या ही आमची पण मागणी दिलंच पाहिजे पण आमची भूमिका आहे कोणाचं कारण आम्ही पूर्ण द्यायला पहिल्या पासून आमच्या पक्षाची भूमिका आहे पण त्यांनी तीनशे सत्याहत्तर खाली जर लोकसभेत मागणी करणार असतील तर मनोज जरंगे पाटील जी मागणी करतात की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या ते तीनशे सत्यात्तरच्या पेजवर असं लिहा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या तर तर तुम्ही खरे असता मतलबी तेच नाही कोणी खासदार मताच्या लालचीपोटी तुम्ही काही माणसांना द्या आरक्षण द्या द्या तर आम्ही पहिल्यापासून म्हणतो आणि दिलंय आम्ही पण दिलेलं आरक्षण जे आहे ते टिकवायचंय आम्हाला त्यामुळे मी त्यांच्यावर आज नाही बोलणार मी बोलणार आहे पण अजून नाही त्यांना मग आरोप प्रत्यारोप करून त्यांना छेडायचं नाही मला त्यांना काम करू द्यायचं आहे पण या पलीकडे जाऊन आता विधानसभेच्या निवडणुका आल्यात गल्ल्या बोला काही ढेकणं घेऊ आलेत आणि भाषणं काय करू आलेत की पुढे तुमचे विकास पुरुष अरे मी तर जंगलातला शेर आहे कोणी म्हणावं की मी काही केलं मिळेल तर एका स्टेजवर या की आवली एका नाही कोणालाही माझ्यावर नाव ठेवणार नाही माना ज्याला नाही ते स्टेज मामा चौकात तुम्ही येऊन काय केलं आणि मी काय केलं जर माझ्यापेक्षा तुम्ही जास्त केलं असेल तर कान धरून पैसे मारेल पण तुमच्यापेक्षा मी जर जास्त केलं असेल तर कान धरून पैसे कोणाला मार हे माझं चॅलेंज आहे शिकराव पाटला त्यावेळेस जे काही घडलं जी काही चर्चा झाली ती मुख्यमंत्री आणि जयंग पाटील आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना जे शब्द दिलं ते सरकारनं पूर्ण करायला पाहिजे आम्ही काही त्यावेळेस शब्द दिला जरांग पाटला मला असं वाटतं की त्यांच्या दोघातली काय बोलणे झाली मी पण ऐकले नाही त्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं बरोबर नाही शरद पवारांना छगन भुजबळ आहे शरद पवारांची भेट घेतली होती तोडगा काढा असं त्यांनी मागणी केली होती काय होतं शरद पवार यावर तोडगा काढतील ते भुजबळ साहेबच सांगू शकतील पक्ष निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी चाललाय आज प्रकाश आंबेडकर ज्यांना नंतर उद्धव ठाकरे सगळ्यांची सगळ्यांचीच तयारी चालू झालीय की कसं काय म्हणजे कसं बघता आता या पुढच्या लोकसभेच्या नंतर विधानसभा महाराष्ट्रासाठी खूप महत्वाची ठरतीये कसं बघताय सगळ्या राजकीय काय बघायचं राहिल्याच कुठं दूर आणि कोण असा पक्ष आहे की जो निवडणुकीची तयारी करत नाही आता करावंच लागणार प्रत्येकाला प्रत्येक जण आता प्रकाश आंबेड करतायत भाजप करताय सेना करत राष्ट्रवादी करत एन सी पी करत आहे हे सगळेच काँग्रेस करत आहे सगळेच कर तयारी त्यांच्याकडे काय बघायचं कसं बघायचं आपलं आपण बघायचं त्याशिवाय काय बघायचं मुख्यमंत्री मुख्यमंत्री कुठं जागा रिकामी मुख्यमंत्रीची अजून जा <coughs> जागा कुठं रिकामी अजून मुख्यमंत्र्याची जागा रिकामी होईल तेव्हा विचार करू मुख्यमंत्री जागा भरेल ना सध्या निवडणुका जागा खाली होईल बोलून त्यावर तो कोण म्हणत की मला मुख्यमंत्री व्हायचं या राज्यात एक तरी पक्षाचा नेता आहे का की मला मुख्यमंत्री व्हायचं म्हणणारा काल तूच तर सांगत होता की पुढचा मुख्यमंत्री कोण होईल मला बी सांगता येत नाही म्हणून हा तोच प्रश्न मला विचारवला पण होतो विधानसभेला सांगितलं मी आता तुम्ही एक भाषण ऐकायला मी माझा कट्टाची मुलाखत जाऊन पहा मी सांगितलं आहे मी राज्यसभा मागणार नाही मी विधानपरिषद मागणार नाही मी आमदार की लढवणार नाही मी पार्टीचा कार्यकर्ता आहे जर पक्षाने मला कोणा गावात जाऊन सरपंच होईल म्हणून तर मी होईल पण मी आता मागणार नाही कोणाला काहीच पक्षानं विधानसभेची उमेदवारी दिली तर अरे मी सांगितलं ना राजा गावचा सरपंच वय मी होईल आता पदाधिकाऱ्याला पूर्ण अधिकारी जागा मागण्याचा पदाधिकारी कशाला नाही म्हणते ते बिचारी सगळ्या पाचच्या पाच मागतात पण हा निर्णय आमचे एनडीएचे घटक दल बसून आम्ही निर्णय घेऊ जालना ज्यांना <coughs> मागणी आव्हानी केली आहे मीडियामध्ये तसं बोलले त्यानंतर अरुणराव खोतकर यांनी तुम्हाला जालना हवे असले आम्हाला देऊ मात्र आम्हाला भोकरदन आणि बदनापूरची जागा द्यावी लागेल असं त्यांनी असं जर का आमच्या एनडीएच्या बैठकीत ठरलं की बदनापूरात जालना ज्या बदनापूरात भोकरदन द्या तर पक्षाचा निर्णय आम्हालाही मान्य करावा लागेल आम्ही काही त्याला विरोध नाही करू शकत कर। आम्ही पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत मी बोललो म्हणजे त्यांनी बोला आणि त्यांनी बोललो म्हणजे मी बोला असा जर अर्थ होत नाही ज्याला बोला ते बोलाल माझी भूमिका आहे पक्ष नेतृत्व एनडीएच्या घटक दलाबरोबर जो निर्णय घेईल तो माझा निर्णय पाळेल. आमची भूमिका आहे जो एनडीएचा उमेदवार राहील त्याच्या सोबत आम्ही राहू. आरक्षण देण्याची नेमकी काय भूमिका पण मी सांगितली माझी भूमिका गागुदरात. जनरल गन्स आबाला उमेदवार देण्यासाठी तुम्ही पक्षाकडे किंवा वरिष्ठाकडे काही आमचा पक्ष एवढा सक्षम आहे ना तर रावसाहेब दानवेनं कधी उमेदवारी मागितली ना संतोष दानवेनं कधी उमेदवारी मागितली ना नारायण कुचेनं कोणी उमेदवारी मागितली <च्छे> पक्ष नेतृत्व एवढं सक्षम आहे की त्या त्या कार्यकर्त्याची क्षमता आणि लोकांमधला रिच पाहून पक्ष उमेदवारी देत असतो तर रावसाहेब दानवे असो नारायण असो आबा असो का संतोष असो व्यक्तीवर आमची उमेदवारी नसते लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये अपेक्षित असं यश आम्हाला मिळालं नाही परंतु तो जनादेश होता आणि जनादेश आम्ही स्वीकारले परंतु केंद्रामध्ये आमचं सरकार बनलं केंद्रात जरी आमचं सरकार बनलं असेल तरी काँग्रेस विभाटा आणि राष्ट्रवादी हे जिंकल्याच्या आविर्भावामध्ये वापरत आहेत हिशोब जर लावला तर मागच्या तीन निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जेवढे शीट निवडून आले चोवीस पर्यंत चौदा ते चोवीस त्यापेक्षा कितीतरी जास्त सीट भारतीय जनता पार्टी या निवडणुकीमध्ये जिंकले आम्ही एनडीए मध्ये निवडणूक निवडलो एचं बहुमत आहे राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या फक्त आघाडीपेक्षा दोन लाख मतं आम्हाला कमी आहेत आणि असं असताना सुद्धा आम्ही हरलो असं चित्र जनतेसमोर ते उभं करतात आम्ही पुण्याला अधिवेशन घेतलं पुण्याच्या अधिवेशनामध्ये आमचा निर्णय झाला की जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी अधिवेशन घ्यावं आणि येणाऱ्या ज्या काही विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या विधानसभेच्या निवडणुका ताकदीनं लढाव याच्यासाठी कार्यकर्त्यांना एकत्र करून निवडणूक जिंकण्याचा संदेश या अधिवेशनातून देण्यात आला अरे कोणी तरी होईलच आता खासदार झाला ते बी करतीलच ना खरे शंका आहे का तुला काही दिसत नाही खासदार दिसत नाही दिसत नाही अच्छा दिसतील दिसतील इतक्या लवकर उचकू नको दिसतील महाराष्ट्राचं मणिपूर होण्याची भीती राज ठाकरेंवर अशा प्रकारचं मणिपूर होणे वगैरे महाराष्ट्राचे जनता ही सुसंस्कृत आहे हिंसाचाराला महाराष्ट्रात कधीही धारा नाही आणि अशा कोणी जर बोलत असाल शरद पवार साहेब बोलले राज ठाकरे साहेब बोलले मला वाटतं अशा प्रकारचे चिथवणीखोर वक्तव्य कोणीही करू नये चला धन्यवाद